नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत पाथरी शहरामध्ये आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्रभर सध्या अ, म्हणजे अ, जेवणाच्या ज्या पद्धती आहेत, थाळी पद्धत, अ, गावरान पद्धतीने कसं जेवण भेटतं, काय भेटतं, बऱ्याच ठिकाणी बघतो आपण की कंदुरी टाईप जेवण भेटतं. अ, हॉटेलच्या बाहेर असे बोकडं लटकलेले तुम्हाला दिसतात. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो यावंच लागतंय, असे तसे थोडे डायलॉग असतात. तर मित्रांनो, सध्या आपण पाथरी शहरामध्ये आहोत. विसावा हॉटेल आहे स्पेशल कंदुरी म्हणून. इथं आपण ऐकलं की भारी जेवण भेटतं, तर आपण इथल्या जेवणाचा आस्वाद घेणार आहोत. तर खरंच इथं भारी जेवण भेटतं का, कंदुरी मटण भेटतं का, तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला आपण माहिती घेऊया. या हॉटेलचे मालक आहेत, इथं कसं जेवण भेटतं, जेवणाची किंमत काय आहे, ओरिजिनल भेटतं का, संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं संपूर्ण नाव सांगा.
गंगाधर रावसाहेब काळे.
बरं, तर आपलं जे हॉटेल आहे विसावा, तर पाथरी शहरापासून किती अंतर आहे?
हां, दोन किलोमीटर होय.
बरं,
हां, आगरी कॉलेज समोर.
बरं, तर आपल्याकडं हे जे हॉटेल आहे विसावा, तर काय झालं आहे आता महाराष्ट्रामध्ये हॉटेल तिरंगा म्हणून एक नाव सध्या गाजतंय, हॉटेल न्यू राजवीर म्हणून आहे, असे भरपूर हॉटेल आहेत की ज्या ठिकाणी असं अख्खं बोकड भेटतं.
हां, हो, हो, हो,
पहिलं कसं असायचं, काही ठिकाणी असं मटन मटन जे आहे किंवा चिकन आहे प्लेटवर भेटायचं.
हां, हो,
तर आता हे नवीन ट्रेंड आला आहे.
हो.
तर तुम्ही हे ट्रेंड म्हणजे जुनाच आहे का तुम्ही आता नवीन हॉटेल ओपनिंग केलं आहे?
नाही, आपलं एक वर्ष झालं हॉटेलला.
बरं, तर आपल्याकडं हे जे बोकड आहे, अख्खं बोकड म्हणजे कंदुरी टाईप भेटतं का, कसं भेटतं आपल्याकडं?
हो. हो, नाही, कंदुरी टाईपच अख्खं बोकड असतंय.
बरं, तर आपल्याकडं थाळी पद्धत आहे का, कसं आहे आपल्याकडे जेवण?
हो. आपल्याकडं प्लेट पद्धत आहे.
बरं,
हा, अडीचशे रुपयाला प्लेट आहे. आपण मोजून टाकत नाहीत पीस काय नाही, असे धरतो हातात आणि असे टाकतो. उकड आलं घेते, रसा आलं घेते, सूप वाटी येते.
बरं, आणि त्यासोबत लिमिटेड आहे म्हणजे असं काही काही ठिकाणी कसं असतं एवढ्याच भाकरी वगैरे समजा, कसं आहे तुमच्याकडे नियोजन?
हो. नाही ले नाही ना, आपल्याकडं अडीचशे रुपयाला प्लेट आहे आणि भाकरी अलग घ्यावं लागतात आणि रस्सा अनलिमिटेड आहे.
बरं, जे अडीचशे रुपयाची जी प्लेट आहे त्यामध्ये सुरुवातीला किती भाकरी असतात?
भाकरी नसतातच,
म्हणजे नुसते अडीचशे रुपयामध्ये.
प्लेट आहे.
बरं, त्या प्लेटमध्ये काय काय असतं?
आता त्या प्लेटमध्ये सुक्क पाव किलो येते आणि एक सूप वाटी येते, रस्सा अलग येते, तिक तिखट रस्सा, रस्सा अनलिमिटेड आहे, किती रस्सा एका माणसानं खाल्ला तरी चालतंय.
हं. हां, बरं. आणि तुमच्याकडे हे जे बोकड आहेत दिवसभर आपल्याकडे किती बोकड समजा खपले जातात?
हो, आपल्याकडं दोन तीन चार पण बोकडे कटते.
बरं.
हो
तर तुमच्याकडं जे तुम्ही हे मटण बनवता तर हे घरगुती मसाले आहेत का बाहेरचे मसाले आहेत?
हो. आपल्याकडं पाकिटचा एक पी मसाला नाही, स पूर्ण आपण घरीच बनवतो आणि घरीच जुन्या पद्धतीत क स्पेशल कंदुरी जी आहे ती कंदुरी टाईपच बनवतो.
बरं.
हो
तर आपल्याकडं आता नॉनव्हेज आहे, पण व्हेज आहे का आपल्याकडं?
हो. हा, व्हेज पण आहे. हो, व्हेजमध्ये पूर्ण भाज्या आहेत आपल्याकडं.
हं, हं.
हो
आता तुमचं हे जे हॉटेल आहे तर काही ठिकाणी कसं असतं म्हणजे किचनमध्ये कुणाला एंट्री नसते, तर तुमच्याकडं बाहेर बोकडं दिसतं, तिथं प पलीकडे एक पातील आहे, म्हणजे तुम्ही असं बाहेर शिजवता का आतमध्ये असते?
हो हो. नाही ना, बाहेरच चुलीवरच शिजवतो आपण. आणि शिवाय आपल्याकडं तांब्याचं भांड आहे, त्याच्या उभीनं जास्त चव लागते.
बरं, तांब्याच्या भांड्यामध्येच का शिजवलं जातं
आ त्या तांब्याच्या भा भांड्यानं त्याची ऊब ह्या मटणाला जास्त कवर करते आणि मटण चविष्ट लागते.
असं आहे का?
हा
बरं. तर तुम्ही हे जे म्हणतात समजा तुमच्याकडं जे बोकडाची म्हणजे कंदुरी टाईप जे मटण भेटतंय तर ह्याचा टायमिंग कसा असतो, किती वाजता सुरुवात होते?
हां. आपलं अकराला चालू होतं आहे, अकरा वाजल्यापासून रात्री अकरा बारा वाजेपर्यंत चालते.
बरं.
हो.
तर आपल्याकडं पार्सल सुविधा आहे का?
पार्सल सुविधा पण आहे.
बरं.
हो.
आणि बैठक व्यवस्था कसं आहे तुमच्याकडं अशी म्हणजे?
आपल्या समोर बंद बॉडीच्या कॅ कॅबिनेत बारा कॅबिनेत आणि माग पाठीमाग गा गार्डनसुद्धा आहे.
बरं.
हो.
तर आपल्याकडं पार्टी वगैरे समजा एखाद्याचा बड्डे असेल काही असेल असं स्वीकारलं जातं का?
हां, स्वीकारतो की.
बरं.
हो.
आपल्याकडं बिर्याणी आहे
हा, बिर्याणी नाही आपल्याकडं, स्पेशल कंदुरी मटण आणि कंदुरीच उकड आहे.
आणि ह्या मटणासोबत बाजरीची भाकर आहे का, या या व्यतिरिक्त काय आहे?
नाही, बाजरीची भाकर आहे चुलीवरली तीळ लावून, चपाती पराठे. हां, तंदूर नाही.
ते तंदूर वगैरे?
हो.
तर आता मित्रांनो आपण पाहणार आहोत ह्यांचं जे कंदुरी मटण आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरंच कंदुरी मटण आपल्याला म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे भेटणार आहे का, त्याची टेस्ट आपण तुम्हाला सांगतो कशी आहे काय. तर चला पाहूया त्यांचं किचन आणि त्यांची जी प्लेट आहे त्या प्लेटमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही अनलिमिटेड म्हणजे कुठलंही मोजमाप नाही, काही ठिकाणी चार पीस दहा पीस असं ठरलेलं असतं. त्यांनी सांगितलं आम्ही अशी बचक घेतो देतो. तर पाहूया खरंच आपल्याला ते बचक भरून मटण देणार आहेत का. चला.
तर मित्रांनो पाहू शकता फायनली जे आपण कंदुरी जे त्यांचं मटण आहे ते आलेलं आहे. तर हे पहा, तुम्ही इथं जर पाहिलं तर पूर्ण प्लेट भरून त्यांनी सांगितल्याप्रमाणे बचक भरून जे म्हणले ते आम्ही मटण देत होतं, तर ते असं मटण आहे. हे पूर्ण जे कंदुरी मटण जे आपण म्हणजे एखाद्या कार्यक्रमात गोंधळात खातो तशाच प्रकारे इथं मटण दिसतंय. आणि त्याचं सूप आणि हा रस्सा ही गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये किंवा कंदुरीच्या कार्यक्रमामध्ये जे मटण असतं त्याचा रस्सा असतो तशाच प्रकारचा हा रस्सा आहे. आणि आपली बाजरीची भाकर पाहू शकता. ज्या धाब्यावर बाजरीच्या भाकरी असतात त्याच्यापेक्षा हे धाबाच आहे पण त्याच्यापेक्षा थोडी साईज मोठी आहे. आपली घरगुती जी भाकर असते त्याची साईज थोडी जास्त मोठी असते, ह्याची थोडी कमी आहे. तर ही भाकर आणि ह्याला तीळ लावलेले आहेत. तर मस्त ही अशी कुच करायची, चुलीवर बनवलेली भाकर आहे ही. तर आता बराच वेळ झालाय, मटण बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आता टेस्ट पाहूया त्याची कशी. तर मस्त असं चुरायचं, कुच करायचं आपलं गावरान पद्धतीने आणि त्यावरती असं मस्त लिंबू पिळायचं. म्हणजे आपापल्या पद्धतीने खाऊ शकता, पण मला असं आवडतं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे क्वालिटी आहे. जिभेवर रेंगाळणारी चव जशी असती तशी ही चव आहे. आपण एकच घास खाल्लाय पण मस्त शारवा आहे. जसं की आपण गोंधळामध्ये बऱ्याच ठिकाणी जेवतो, काही ठिकाणी भाजी बिघडती, भरपूर आचार्य असतात गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये. तसं काही नाही, जे मालक होते ते तिथं वस्ताद आहेत, त्यांनी ही भाजी बनवलेली, जबरदस्त भाजी आहे.
भाकर दोघाच जणांना दिल्या भाकरी.
खरंच मित्रांनो, तुम्ही जर पाथरी शहरामध्ये आलात किंवा मानवत शहरामध्ये आलात, परभणी रुटली रुटनी जर आलात तर पाथरी शहरापासून दोन किलोमीटर अंतरावरती मानवत रोडवरती हे हॉटेल आहे, हॉटेल विसावा, नाव लक्षात ठेवा. आणि इकडे आलात तर नक्कीच या हॉटेलला व्हिजिट द्या आणि ह्या जेवणाचा आस्वाद घ्या. जर तुम्ही नॉनव्हेज प्रेमी असताल आणि तुम्हाला खरंच नॉनव्हेज जर खायची इच्छा असेल, तुम्ही ह्या रूटला आलात तर नक्कीच ह्या हॉटेलला एकदा व्हिजिट द्या. माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही येऊ नका, तुम्ही इथं या, क्वालिटी चेक करा, तुम्हाला क्वालिटी कशी वाटती तुम्ही जेवल्याच्या नंतर कमेंट करा. तर आपण ह्यांची जी हॉटेलची रेसिपी आहे ती आपण भांड्यामध्ये पाहितली कशी आहे काय आहे. आणि तुम्ही पाहितलं हॉटेलच्या बाहेरच बोकड लटकलेलं होतं, ओरिजिनल बोकड, जे की बोकड आहेत आपले बाजारामध्ये भेटतात गावरान, तसंच बोकड होतं. आणि एकदम कवळं कवळं बोकड होतं, असं निबार बोकड वगैरे नव्हतं. दहा ते बारा किलोचं बोकडाची साईज होती. तसं मटण चांगलं लागतं. तर हे मटण तुम्ही खायचं जर असेल तर हॉटेल विसावाला व्हिजिट करा. तर चला आता जेवतो, बराच वेळ झाला, एक घास घेतलाय, आता दम निघत नाही. तुम्ही नक्कीच या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला.
त्या टाकते.